नमस्कार, MARATHWADA NEWS 11 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. गौरी आली गौरी आली, गौरी आवाहनाच्या विविध पद्धती माहिती आहेत का? संपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व अपडेट तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. गणपतीनंतर भाद्रपद महिन्यातील महत्त्वाचं व्रत म्हणजे ज्येष्ठा गौरी व्रत किंवा गौरी पूजन. महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने गौरी पूजन केले जाते. गणपतीसोबत गौरीचे पूजन तर होतेच, शिवाय काही घरात फक्त गौरी पूजन केले जाते. जसे आपण गौरी आली असे म्हणतो, काही ठिकाणी महालक्ष्मी असेही म्हणतात. गौरी आवाहनाच्या आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया. गौरी आली गौरी आली कशाच्या पावलांनी आली असे म्हणताना तुम्ही नक्की ऐकलं असेल. गौरी आवाहनाच्या वेळी असे म्हटले जाते. अनेक ठिकाणी गौरीला महालक्ष्मी, ज्येष्ठा, कनिष्ठा असे म्हणतात. प्रांतानुसार गौरीचे विविध प्रकार आपल्याकडे पाहायला मिळतात, त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. लेखात ज्येष्ठा गौरीला काय म्हणतात? गौरीचे आगमन ज्येष्ठा नक्षत्रात होते म्हणून तिला ज्येष्ठा गौरी म्हणतात असे सांगितले जाते. तसेच गौरीचे असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांना आणि त्यांच्या कुटुंबाला तसेच पृथ्वीवरील प्रत्येकाला सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीचे पूजन करू लागले असे म्हणतात. दोन गौरी का बसवितात? ज्येष्ठा गौरीच्या आवाहनाच्या वेळी दोन गौरी बसवण्याची प्रथा आहे. त्यामधील एक गौरी घरात असते तर तीच लक्ष्मी होय, तर एक गौरी बाहेरून आणली जाते, ती ज्येष्ठा गौरी होय. ही ज्येष्ठा गौरी घरात येताना तिचाही उल्लेख लक्ष्मी या नावानेच केला जातो. जमिनीवर रांगोळीने 8 पावले काढून त्यावरील प्रत्येक पावलावर ती थोडी थांबवून लक्ष्मीच्या विविध प्रकारचा उल्लेख होतो. त्यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. हीच संकल्पना महिला आपल्या भाषेत सांगतात. गौर आली गौर आली कशाच्या पावलाने आली, गाई वासरांच्या पावलाने आली असे म्हणत ही एकूण 8 पावले असून त्यात आपल्या गरजेनुसार गाई वासरे, धनधान्य, अलंकार, पुत्रपौत्र, दीर्घायुष्य, व्यवसायातील प्रगती, परीक्षेतील यश अशा अनेक मनोकामनांचा उल्लेख केला जातो. अशी ही गौरा विविध रूपात आपल्या घरी येते. तिच्या आगमनाच्या दिवशी संध्याकाळी किया पंचांगात शुभ वेळ बघून मुखवट्याची आणि लक्ष्मीच्या पावलांची पूजा होते. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. या गौरी महालक्ष्मी किंवा सखी पार्वतीसह त्यांची मुलेही एक मुलगा आणि एक मुलगी मांडतात. कोणी धातूची लक्ष्मीची प्रतिमा करून पूजतात, कोणी मातीची बनवतात, तर कोणी कागदावर देवीचे चित्र काढून त्याची पूजा करतात. गौरीच्या व्रता दिवशी सासूरवासियांना माहेरी विशेष मान असतो. माहेरवासियांचे लाड पुरवले जातात. अशा प्रकारे ज्येष्ठा गौरीचे आवाहन होते.